नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आताची मोठी अपडेट, राज्य कर्मचारी व अधिकारी यांच्या बाबतीत अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय. बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी पूर्ण निर्णय. राज्य कर्मचारी व अधिकारी यांना देण्यात येणाऱ्या अग्रिम संदर्भात अतिशय मोठी बातमी. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बघूया आपण राज्य अधिकारी व कर्मचारी बाबतीत दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेल्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयाच्या संदर्भाने सविस्तर माहिती पाहूया. राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आला आहे. सदर निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम वाटप मंजूर करण्यात आले आहेत व सदर शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहेत की प्रमाणित अग्रिम संबंधित अर्जदारांना वितरित करण्यापूर्वी अर्जदाराने सर्व बाबीची व कागदपत्राची पूर्तता केली आहे काय व स्थायी असलेली स्थायी असल्याची पूर्ण खात्री करून घेतल्याचे निर्देश देण्यात आले आहे. बांधकाम करिता असलेल्या सदनिकेचा खरेदीच्या प्रयोजनार्थ अग्रिम घेतले आहे असा प्रकरण अर्जदाराच्या घराचे बांधकाम विविध टप्प्यापर्यंत पूर्ण झाल्याची खातरजमा नियंत्रक अधिकारी यांनी करावयाचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरचे अग्रिम हे अग्रिम अधिकारी यांना घर बांधणीसाठी अग्रिम म्हणून मंजूर करण्यात आले आहे. त्यांच्या मूळ सेवा पुस्तिकेमध्ये त्या संदर्भातील सर्व नोंदी घेण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत आणि नोंद घेण्यात आलेल्या सेवा पुस्तिकेची पृष्ठांची छायांकित प्रत म्हणजेच झेरॉक्स प्रत शासनाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत व सदर निर्णयामध्ये मंजूर व नियंत्रक अधिकारी यांनी वितरित केलेल्या घर बांधणी अग्रिम च्या संदर्भाने नमूद करण्यात आलेली आहे. करिता मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.